नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आषाढ स्पेशल गुळाच्या कापण्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. या कापण्या वातड होऊ नये किंवा चिवट होऊ नये यासाठी काही सिक्रेट पदार्थ देखील यात टाकणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कापणीसाठी गुळपाणी बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता ह्याच वाटीने मोजून आपल्याला एक वाटी एकदम बारीक किसून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. इथे तुम्ही गुळाचे मोठे तुकडे जर वापरणार असाल तर गॅसवर एक वाटी पाणी गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये हा गूळ टाकून छान विरघळेपर्यंत मिक्स करायचं आणि हे पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे मी पाणी गरम न करता एकदम बारीक किसून घेतलेला गूळ यामध्ये टाकून चमच्याने 2 मिनटं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटातच हा गूळ पूर्णपणे या पाण्यामध्ये विरघळतो आणि हे मिश्रण आपल्याला थंड देखील करावे लागत नाही, त्यामुळे ही टिप्स तुम्ही देखील नक्की वापरून बघा आणि एकदम झटपट असं 5 मिनिटात हे गुळपाणी बनवून तयार होतं. तर इथे बघू शकता गूळ हा पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर आता इथे मी एक ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये मी 2.5 वाट्या गव्हाचं पीठ चाळणीने चाळून घेऊन या ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता या कापण्या चिवट होऊ नये किंवा वातड होऊ नये आणि एकदम खुसखुशीत व्हाव्या यासाठी मी इथे 2 चमचे बारीक रवा आणि 2 चमचे बेसन पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता हे गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही सुंठ पावडर, वेलची पावडर देखील इथे वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी सर्व गुळाचं पाणी इथे गाळून घेऊन टाकलेलं आहे. गाळून टाकल्यामुळे यातील कचरा व खडे असतील तर ते निघून जातील. इथे मी साजूक तुपाचा वापर यामध्ये केलेला नाही. जर तुम्हाला एकदम कुरकुरीत असे या कापण्या हव्या असतील तर तुम्ही इथे 2 चमचे साजूक तूप छान असं गरम करून त्याचं पिठाला मोहन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गुळाचं पाणी त्यामध्ये टाकून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे छान असं मिक्स करत या पिठाचा मी एक गोळा बनवून घेतलेला आहे. 1 वाटी गूळ, 1 वाटी पाणी हे प्रमाण 2.5 वाट्या गव्हाच्या पिठासाठी एकदम परफेक्ट असं होतं. जर तुम्हाला गोड कापण्या आवडत असेल तर तुम्ही गुळाचे प्रमाण इथे वाढवू शकता.
आता या मळलेल्या पिठाला थोडंसं साजूक तूप लावून पुन्हा छान असं एकजीव मळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण रवा टाकलेला आहे त्यामुळे हे पीठ झाकून 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे.
5 मिनिटे हे पीठ छान भिजल्यानंतर पुन्हा एकदा हे छान असं मळून घेऊयात. त्यानंतर या पिठाचे 3 गोळे बनवून घ्यायचे आहे आणि त्यातील एक गोळा घेऊन बाकीचे गोळे तसेच झाकून ठेवूयात. आता हा एक उंडा घेऊन याची आपल्याला चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आपलं पीठ व्यवस्थित असं मळलं गेलेलं आहे, त्यामुळे इथे बघू शकता तुम्ही ही पोळी लाटताना या पोळीच्या कडा अजिबात चिरत नाहीयेत आणि एकदम छान प्रकारे असे लाटले जात आहेत. या पिठामध्ये रवा टाकल्यामुळे हे पीठ अजिबात चिवट होत नाही आणि या कापण्या एकदम खुसखुशीत अशा राहतात. तर इथे बघू शकता चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण याच्या कापण्या बनवून घेऊयात. इथे मी एक सुरी घेतलेली आहे आणि या कापण्या आपण डायमंड शेपमध्ये कट करून घेऊयात. तर इथे तुम्ही कटरचा वापर देखील करू शकता. तर खूप सोपी पद्धत आहे ही कापण्या बनवण्याची. अशा प्रकारच्या कापण्या तुम्ही देखील नक्की ट्राय करा. 100% खुसखुशीत अशा या कापण्या तयार होतील. तर इथे सर्व कापण्या मी सुरीने कट करून घेतलेल्या आहेत. एक कापणी इथे तुम्हाला मी काढून दाखवते. अशा प्रकारे ही कापणी खूप जास्त जाडसर बनवायची नाही. जाडसर बनवली तर ती कापणी वरून तळल्या जाते पण आतून कच्ची राहते. तर अशा प्रकारे एका डिशमध्ये मी या कापण्या काढून घेतलेल्या आहेत. तर कापण्या बनवत असतानाच मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तर हे तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत पण गरम करायचं नाही आहे किंवा एकदम लो फ्लेमवर देखील हे तेल ठेवायचं नाही आहे. लो फ्लेमवर कापण्या तळल्या गेल्या तर त्या चिवट वातड होतात आणि फुल गॅसवर जर कापण्या तळल्या तर त्या वरून त्याला रंग येतो पण आतमध्ये कच्च्या राहतात. त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आहे. अगोदर आपण एक कापणी तेलामध्ये सोडून बघूयात तेल व्यवस्थित गरम झालंय की नाही ते. तर कापणी तेलामध्ये सोडल्यानंतर एक चमचा घ्यायचा आहे आणि त्याने उलटपुलट करत ही कापणी छान अशी तळून घ्यायची आहे. त्यामुळे कापणीला सर्व बाजूने एकसारखा रंग येतो आणि कापणी छान आतपर्यंत तळल्या जाते. तर कापणीला छान असा रंग आला की त्यानंतर कापणी झाऱ्याने वरती काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता कापणी छान अशी तळून झालेली आहे. तर हे तेल आपलं परफेक्ट असं गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण बाकीच्या कापण्या सोडून घेऊयात आणि छान अशा उलटपुलट करत एकसारखा सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस अशा तळून घेऊयात. आणि कापणी तळताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, यामुळे कापण्या छान अशा तळल्या जातात. तर इथे एक बॅच कापण्यांची तळून झालेली आहे. अशा प्रकारे आपण बाकीच्या बॅच देखील तळून घेऊयात.
आणि या कापण्या आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर अशा प्रकारे आषाढ स्पेशल एकदम खुसखुशीत अशा कापण्या तुम्ही देखील नक्की ट्राय करा. इथे बघू शकता एकदम खुसखुशीत असे कापण्या तयार झालेल्या आहेत. अगदी लहान मुलांना देखील चावतील अशा प्रकारे या कापण्या झालेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.